विधान परिषदेच्या सहा जागांसाठी काँग्रेस आघाडीत पुरती बिघाडी झाल्याचं आता जवळपास स्पष्ट झालंय. काँग्रेसचा तीन तीनचा फॉर्म्युला राष्ट्रवादीनं धुडकावून लावल्याने आघाडीत ही बिघाडी झाली आहे. बहुतांश जागांवर या दोन्ही पक्षांनी आपापले स्वतंत्र उमेदवार जाहीर केलेत. दरम्यान आघाडीत बिघाडी होण्यास काँग्रेसच जबाबदार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
पहिल्यांदा मी त्यांना सांगितलेलं होतं, तीन तीन अजिबात होणार नाही. ज्या आमच्या सिटिंग जागा आहेत त्या आम्हाला मिळाल्याच पाहिजे. ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडीला सुरुवात झाली तेव्हापासून हीच स्ट्रॅटेजी ठरलेली होती. त्यावेळेस काही आमच्या सहकाऱ्यांना थांबावे लागलं होतं, आम्ही ते मान्य केलं. आता तिन्ही आमचे सिटिंग एम एल सी असल्यामुळं आम्ही तो बदलण्याचा फॉर्म्युलाचा प्रश्नच इथं येत नव्हता.
आता आपण विधान परिषदेच्या या सहा जागांवर कोणत्या पक्षाने कोणाला उमेदवारी दिली आहे हे बघूयात. यामध्ये मतदारसंघ सांगली सातारा, काँग्रेसतर्फे पतंगराव कदमांचे भाऊ मोहन कदम, राष्ट्रवादीतर्फे शेखर गोरे, तर भाजपकडनं युवराज बावडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर गोंदिया भंडारामधनं काँग्रेसतर्फे प्रफुल्ल अग्रवाल, राष्ट्रवादीतर्फे राजेंद्र जैन आणि भाजपकडनं परिणय फुके. तर पुणे मतदारसंघातनं काँग्रेसतर्फे संजय जगताप, राष्ट्रवादीकडनं अनिल भोसले, अपक्ष उमेदवार जे राष्ट्रवादीचे बंडखोर आहेत विलास लांडे, अशोक येनपुरे भाजपकडनं, तर मनसेकडनं बाबू वागसकर, शिवसेनेकडनं ज्ञानेश्वर खंडागळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर नांदेड मतदारसंघातनं काँग्रेसकडनं अमर राजूरकर, अपक्ष म्हणून श्यामसुंदर शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर जळगाव मतदारसंघातनं गुलाबराव देवकर राष्ट्रवादीकडनं, काँग्रेसकडनं लता छाजेड, भाजपकडनं चंदू पटेल, शिवसेनेकडनं सुरेश चौधरी, तर खानदेश विकास आघाडीकडनं नितीन बर्डे यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. तर यवतमाळ मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं संदीप बाजोरिया, काँग्रेसकडनं शंकर बडे, तर सेना भाजपकडनं तानाजी सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या सहा जागांपैकी दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत. तरीही मागच्या काही निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीने केलेला दगाफटका लक्षात घेता काँग्रेस कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाहीये. यवतमाळमध्ये राष्ट्रवादीचे संदीप बाजोरिया यांना पाडण्यासाठी काँग्रेसने आधीपासूनच तयारी केली आहे. तर अशोक चव्हाणांच्या नांदेडमध्ये काँग्रेसच्या उमेदवारी विरोधात राष्ट्रवादीने सर्व पक्षीयांची मोट बांधल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे VidhanParishad निवडणुकीत जवळपास सर्वच पक्ष स्वबळावर उतरल्याचं बघायला मिळतंय. Prajakta Pol, I B N Lokmat, Mumbai.